हाय फ्रेंड, माझं नाव रुपेश आहे. माझं वय वीस वर्ष आहे. मी एका कॉलेजला शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी आलो होतो. तिथे रूमवर काही मित्रासोबत मी राहत होतो. जेवणासाठी आम्ही मेस लावली होती. आमच्या मेसवाल्या काकू दिसायला खूप सुंदर होत्या. त्यांचं राहणीमान पाहून असं वाटायचं की त्या खूप मोठ्या घरच्या आहेत, पण त्या एका सामान्य कुटुंबातील होत्या. त्यांना पाहूनच अनेक लोक त्यांच्याकडे जेवणासाठी जात असत. त्या स्वयंपाक देखील चांगलं बनवायच्या. यामुळे त्यांच्याकडे गिऱ्हाईक सतत असायचे. आमच्या कॉलेजच्या एक दोन मुली मला खूप आवडत असत, पण त्यांच्याकडून अजिबात रिस्पॉन्स मिळत नव्हता. माझे विचार त्यांच्याशी जुळत नव्हते. यामुळे त्या माझ्याकडे दुर्लक्ष करायच्या. माझा एक मित्र आमच्या मेसवाल्या काकूला खूप पसंत करायचा. सुरुवातीला मी त्याला समजावून सांगत होतो, पण पुढे असं घडलं की त्या काकूने मलाच त्या कामासाठी त्यांच्या जाळ्यात अडकवू लागल्या होत्या. यामुळे मित्राच्या आधी माझीच विकेट पडली होती. मेसवाल्या काकू मेसवाल्या काकू मला वाटले आहे पटले आहेत हे पाहून माझा मित्र खूप टेन्शनमध्ये आला होता, कारण तो खूप दिवसापासून तिच्यावर फिदा झाला होता. शेवटी त्याच्या पदरात पदरात निराशा नैराश्य आलं होतं. काही दिवसांनी आमच्या दोघात त्या विषयावर भांडण देखील झालं होतं. पण मी म्हणालो, मी काही त्या काकूंसाठी जास्त प्रयत्न केले नाहीत, उलट काकूनेच मला का पटवले आहे, यात माझी काही चूक नाही. माझ्या मित्राला असं समजावून सांगितल्यामुळे त्याची नाराजी थोडी दूर झाली होती. दुपारच्या वेळी काकू मोकळ्या असत, त्यावेळी मला त्या बोलावून घ्यायच्या का बोलावून घ्यायच्या आणि काकांना भाजीपाला आणायला सांगून माझ्याकडून नको ते काम करून घ्यायच्या. मी देखील कॉलेजला असल्यामुळे त्या कामासाठी खूपच उतावळा झालो होतो. यामुळे या वयात माझ्याकडूनही ती चूक झाली होती. काकू मला रोज दुपारी बोलवून घ्यायच्या आणि माझ्याकडून एक दोन तास ते काम करून घ्यायच्या. आमच्या कॉलेजमध्येही तिच्या आणि माझ्याविषयी बरंच काही माहीत झालं होतं. यामुळे मला तो नाद हळूहळू कमी करायचा होता, कारण घरच्यांना समजलं तर ते मला शिक्षण घेऊ देणार नाहीत. यामुळे ती गोष्ट मी सोडण्याचा प्रयत्न करत होतो, पण काकू काही मला सोडायला तयार होत नव्हत्या. तिला तरुण पोरं खूप आवडत होते आणि नेमकं मीच तिच्या जाळ्यात अडकलो होतो. यातून निसट यातून निसटताना मला खूप जड चाललं होतं. काही दिवसांनी कॉलेजला सुट्ट्या लागल्यावर मी गावाकडे निघून आलो. तेव्हा काही मी तिच्या तावडीतून सुटलो होतो, पण मलाही त्याच्याशिवाय करमत नव्हतं, कारण काकूंनी मला तशी सवय लावली होती. सुट्ट्यानंतर ती मनाशी निश्चय मी मनाशी निश्चय केला की यानंतर काकूंना आपण ते समाधान द्यायचं नाही, तर फक्त शिक्षणाकडे लक्ष द्यायचं. हे मी ठरवलंही होतं. पण कॉलेजला आल्यावर काकू माझी त्या कामासाठी वाटच पाहत होत्या आणि त्या पहिल्यापेक्षा जाड झाल्या होत्या. यामुळे त्या अजून सुंदर दिसत होत्या. यामुळे मला त्यांचं आकर्षण वाटत गेलं आणि पुन्हा त्यांची इश इच्छा मी पूर्ण करू लागलो. शेवटी कॉलेज संपेपर्यंत तो नाद माझा काही सुटलाच नाही.